नागरिकांच्या विकासासाठी आलेल्या निधीचा गैरवापर आणि ग्रामपंचायतचा मनमानी कारभार तथा सरकारी अधिकाऱ्यांनी केलेल्या फसवणुकीच्या निषेधार्थ अर्धनग्न आमरण उपोषण. तर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक यांना संगमनेर शहर अध्यक्षांसह विविध पक्ष संघटनांचा भरघोस पाठिंबा. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती बोटा या गावातून. प्रेक्षकांनो, गुरुवार दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता संगमनेर तालुक्यातील बोटा गावच्या ग्रामपंचायतचा मनमानी कारभार विरोधात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शिवाजी तळपे हे आपल्या सहकाऱ्यांसोबत अर्धनग्न आमरण उपोषणाला बसले आहेत. सदर उपोषणामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की चौदा व पंधरा वित्त आयोगाचा गैरवापर, स्वहितासाठी सरपंचाचा कागदपत्राचा गैरवापर, निकृष्ट दर्जाची विकास कामे, मागासवर्गीय निधीचा गैरवापर, कोटमारा धरणाच्या पाण्याचे चुकीचे नियोजन, ग्रामपंचायत कारभारात सरपंच पतीचा हस्तक्षेप, घरकुल योजनेत झालेल्या घोटाळ्याची चौकशी, साळवे पठार येथे होत असलेल्या कोटमारा धरणातील अतिरिक्त पाणी उपसा कायमस्वरूपी स्थगिती देण्यात यावी, कोटमारा धरणाचा कॅनल दुरुस्ती करून सर्व शेतकऱ्यांना समान लाभ देण्यात यावा, दोन हजार आठपासून झालेल्या बोटा ग्रामपंचायत ग्रामीण पाणी पुरवठा योजनेतील टाकी व पाईपलाईनची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. जोपर्यंत आमच्या सर्व मागण्या मान्य होत नाही, न्याय मिळत नाही, दोषींवर कारवाई होत नाही, तोपर्यंत उपोषण सुरू राहील. आज या उपोषणस्थळी वंचित बहुजन आघाडीचे संगमनेर शहर अध्यक्ष अझीज ओरा आणि तालुका अध्यक्ष संदीप मोकळ यांनी भेट दिलेली आहे. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
जय शिवराय. मित्रांनो, आज या ठिकाणी बोटा या गावात आमचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक सन्माननीय शिवाजीभाऊ तळपे आणि त्यांचा समस्त गाव, या गावातील सम सगळे नागरिक आणि त्यांचे पत्नी आणि त्यांचे सर्व मित्र परिवार आज या ठिकाणी यांनी उपोषण पुकारलं होतं. गेले तीन दिवस झाले आम्हाला उपोषण या ठिकाणी यांनी पुकारलं होतं आणि याच्या आधी सुद्धा त्यांनी एक उपोषण केलं होतं. ज्या विविध मागण्या बोटा ग्रामपंचायतमध्ये जो भ्रष्टाचार होत आहे आणि जे सर्वसामान्य लोकांना जे अपेक्षित आहे ते विकास कामं होत नाही, त्या मागण्या घेऊन त्यांनी खूप पाठपुरावा केला. बी डी ओ साहेबांना भेटले, इतरही सर्व मान्यवरांना भेटले, पण कोणताच पाठपुरावा गेल्या दोन दोन तीन वर्षापासून केला गेला नाही. आणि म्हणून या ठिकाणी आता मागे त्यांनी एक उपोषण केलं आणि त्या मागण्या त्यांनी प्रशासनाला पोहोचवल्या, परंतु त्याची कोणतीच दखल घेतली नाही आणि त्यांना फसवणूक केली त्यांची. आम्ही सर्व कामे लवकरात लवकर मार्गी लावू, पण ते त्यांना ही गोष्ट लक्षात आली आणि मग गावकऱ्यांना सुद्धा ही गोष्ट लक्षात आली. मग परत आमचे शिवाजी तळपे या ठिकाणी उपोषणाला बसले. गेले तीन दिवस त्यांनी या ठिकाणी आम्हाला उपोषण पुकारलं होतं. आज या ठिकाणी प्रशासनाने येऊन बी डी ओ साहेबांनी त्या आंदोलनाची दखल घेतली, उपोषणाची दखल घेतली आणि त्यांनी ज्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत, त्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत असतील किंवा जी विकास कामं अजून होत झालेली नाहीत, जी आश्वासनं दिली आहेत पण ते करत नाहीत, ते सुद्धा मार्गी लावण्याचं या ठिकाणी लेखी आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. अतिशय गंभीर असं या ठिकाणी वातावरण असताना आमचे मित्र या ठिकाणी जे प्रस्थापित राज्यकर्ते आहेत ते सुद्धा या ठिकाणी जनतेवर दबाव आणतात, त्यांच्यावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कोणत्याही दबावाला बळी न घाबरता स्वतःची भूमिका, सर्वसामान्य लोकांची हिताची भूमिका अतिशय परखडपणे मांडली आणि या ठिकाणी भूमिका घेतली आणि उपोषण केलं. त्याबद्दल आम्ही जिल्ह्याच्या वतीने, राज्याच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांनी आजही उपोषण यशस्वी केलं, त्यांच्या सर्व मागण्या लेखी स्वरूपात मान्य केल्या, त्याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करतो. आणि त्यांच्या मार्फत या ठिकाणी नक्कीच येणाऱ्या काळात बोटा ग्रामपंचायत असेल किंवा या पठार भागात कुठे कोणावर अन्याय होत असेल तर आमचे शिवाजीराव तळपे हे नक्कीच भूमिका घेतील, लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतील आणि संगमनेर तालुकाच नव्हे, जिल्हाच नव्हे तर पूर्ण राज्यातील वंचित बहुजन आघाडी आणि सर्व पुरोगामी संघटना आणि इतर आज या ठिकाणी खूप आनंदाची बाब आहे का त्यांना या ठिकाणी बऱ्याच संघटनांनी आणि इतर राज जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला. म्हणजे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात त्यांना सगळ्यांनी पाठिंबा दिला, कारण की हा प्रश्न गंभीर होता आहे, लोकांच्या लक्षात आला आणि आज शिवाजीराव भूमिका घेत आहे, तळपे साहेब त्यांना साथ देणे गरजेचे आहे हे सुद्धा लोकांना माहीत होतं आणि ती भूमिका लोकांनी कृतीतून दाखवली. त्याबद्दल आम्ही त्या सर्व समर्थन करणाऱ्यांचे, आमच्या भाऊला सपोर्ट करणाऱ्यांचे सुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि आम्ही नेहमीच नक्कीच यापुढे सुद्धा या बोटा गावात काय अन्याय अत्याचार झाला तर वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे ताकदीशी त्यांच्या
सदरची माहिती मिळताच पंचायत समितीचे बी डी ओ नागणे साहेब यांनी संगमनेर तालुक्यातील बोटा गावात उपोषणास्थळी जाऊन उपोषणकर्ते शिवाजी तळपे यांची भेट घेत सर्व मागण्या मान्य करत कारवाई करण्याचे आश्वासन देऊन उपोषण सोडविण्यात आले आहे. बघूया त्या संदर्भातली चित्रफीत.
घ्या आणि गोड गोड घ्या. ते आणि
तेवढं नाही, दोन तीन दिवस उपाशी.
ते बाद झालं. हे सुद्धा टप्प्याटप्प्याने गोड गोड टप्प्याटप्प्याने करा. चला.